ग्लोबल अडगाव एक यशस्वी चिरंदन प्रवास महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांची घोषित केली सिल्वर ओक फिंग्स अँड एंटरटेनमेंटच्या ग्लोबल अडगाव या चित्रपटाला चार नामांकने प्राप्त झाली साठाव्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीमध्ये जे चित्रपट नामांकित झालेत नामांकन प्राप्त झालेत त्यांची नावं मी घोषित करतोय ग्लोबल आडगाव प्रथम नामांकन सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट अंतिम फेरीत नामांकन ग्लोबल आडगाव द्वितीय नामांकन सर्वोत्कृष्ट कथा अनिल कुमार साळवे ग्लोबल आडगाव तृतीय नामांकन सर्वोत्कृष्ट गीते प्रशांत मडकुवार ग्लोबल आडगांव चतुर्थ नामांकन सर्वोत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेता रौनक लांडगे ग्लोबल अड़गाव ग्लोबल अड़गाव या मराठी चित्रपटा निर्माता मनोज कदम सहनिर्माता अमृत मराठी आणि लेखक दिग्दर्शक अनिल कुमार साळद ग्लोबल आडगाव या पहिल्या वयल्या मराठी चित्रपटाने पदार्पणातच उदंड यश प्राप्त केले अमेरिकेचा आंतरराष्ट्रीय पुरस्कारासह जगभरातील अकरा आंतरराष्ट्रीय फेस्टिवलमध्ये या चित्रपटाने नामांकने प्राप्त केली हृदय ध्रुवीभूत करणाऱ्या या मराठी चित्रपटाने चित्रपट सृष्टीती वर्तमानांचे संदर्भच बदलले या चित्रपटात विलक्षण अजान वाहू सामाजिक चित्रपट म्हणून गौरविण्यात आले संघर्षाचा जीव घेणा कठीण प्रवास करत ग्लोबल अडगाव मोठ्या दिव्यातून गेलेला एक चित्रपट आहे शेती संस्कृतीच्या अनाकलनीय करुणेच्या वेदना मांडणारा हा चित्रपट घनगंभीर जखमांचे व्रण दाखवणारा हा चित्रपट चाकोरी बाहेरील विषय मांडत दुभंगलेल्या जीवांचा जाज्वल्य इतिहास मांडत या चित्रपटाने प्रगती केली याची कथा दिग्दर्शन तांत्रिक बाबी यातील गाणी अभिनय अणनिर्मिती सर्वोत्तम असलने ग्लोबल अड़गांव ने प्राप्त लवकर अमेरिका दुबई सह ग्लोबल अड़गाव महाराष्ट्र भर प्रदर्शित होना रहा है ठोकरों के डर से कभी सफर छोड़ा नहीं चाहता गर्दिशों में फंसकर कभी अपनों को छोड़ा नहीं चाहता जिंदगी की राह में मुश्किलें मिलती है बेसुमार पर हालात से